Gautam Gambhir head coach झाल्यानंतरच टीममध्ये बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे आणि मोठमोठे डिसिजन समोर येत आहेत. आपल्याला पण माहित आहे की T20 world cup जिंकल्यानंतर आणि त्याच्या अगोदर IPL खेळून बरेच खेळाडू दमून गेलेले होते, थकून गेलेले होते आणि याच कारणामुळे Virat Kohli, Rohit Sharma आणि जसप्रीत Bumrah यांनी रेस्ट घेतलेली होती आणि ते सगळे प्लेयर Srilanka दौऱ्याला अवेलेबल राहणार नव्हते. आपल्याला पण माहित आहे की श्रीलंकेसोबत इंडिया 3 T20 आणि 3 वन डे मॅचेस खेळणार आहे आणि यासाठी हे तिघं पण प्लेयर अवेलेबल राहणार नव्हते अशी माहिती होती. परंतु Gautam Gambhir हेड कोच झाल्यानंतर आता अशी समोर माहिती येते की Gautam Gambhir यांनी या तिघांना पण रिक्वेस्ट केलेली आहे की तुम्ही श्रीलंकेच्या वन डे दौऱ्यासाठी अवेलेबल राहायला पाहिजे आणि बाकीचे जेवढे पण प्लेयर आहेत त्यांना पण इशारा दिलेला आहे की जे तिन्ही पण फॉर्मॅट खेळत असतात त्यांनी एनी टाइम तिन्ही पण फॉर्मॅट खेळण्यासाठी अवेलेबल असलं पाहिजे, इतर कोणतेही कारण मी ऐकून घेणार नाही, अशा प्रकारची एक प्रकारे तंबीच दिलेली आहे असं तुम्ही म्हणू शकता. तर आता Virat Kohli, Rohit Sharma आणि जसप्रीत Bumrah श्रीलंकेच्या वन डे सिरीजसाठी येऊ शकतात का नाही हेच आपण बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर जसं की ते सिनियर प्लेअर असल्यामुळे आणि खूप जास्त क्रिकेट खेळून थकून गेले होते आणि याच कारणामुळे त्यांनी रेस्ट मागितली होती आणि त्यांना रेस्ट देण्यात पण आलेली होती. परंतु Gautam Gambhir हेड कोच म्हणून जेव्हा आला आणि आता मीटिंग चालू आहे तर Srilanka दौऱ्याची अजून टीम सिलेक्शन झाले नाही, त्या दरम्यान Gautam Gambhirने एक मोठं स्टेटमेंट केलं आणि त्यांनी बाकीचे जे निवड समितीचे मेंबर आहेत त्यांना पण रिक्वेस्ट केली की ह्या 3 प्लेयरला श्रीलंकेच्या वन डे दौऱ्यासाठी अवेलेबल करायला सांगा अशी रिक्वेस्ट केली. परंतु आता तुम्हाला पण माहित आहे की Gautam Gambhir ज्या प्रकारचा माणूस आहे तो रिक्वेस्ट नाही करणार, डायरेक्ट ऑर्डर दिली असेल त्या तिघांना यावंच लागेल अशा प्रकारचं. आणि विशेष म्हणजे कुठेतरी Gautam Gambhirचं बरोबरच वाटतंय, कारण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अगोदर भारताचे खूपच कमी वन डे होणार आहेत आणि त्यामध्ये श्रीलंकेचे सोबतचे जे वन डे होणार आहेत ते इम्पॉर्टन्स असणार आहेत. याच कारणामुळे Gautam Gambhirची अशी इच्छा आहे की आपण चॅम्पियन्स ट्रॉफी अगोदर खूपच कमी वन डे मॅचेस खेळणार आहोत, तर त्या अगोदर सगळ्यांनी अवेलेबल पाहिजे. Gautam Gambhirनं असं बोलण्याच्या अगोदर अशी चर्चा होती की वन डेचं कॅप्टनशिप हे श्रीलंकेविरुद्धच्या दौऱ्यामध्ये KL राहुलकडे देण्यात येईल किंवा KL Rahul captain होऊ शकतो. परंतु आता Gautam Gambhirनं मध्येच नवा ट्विस्ट आणल्यामुळे जर रोहित शर्माच परत येणार असेल तर KL राहुलचा कॅप्टन होण्याचा प्रश्नच येत नाही, कारण रोहित शर्मानं फक्त T20 मधून रिटायरमेंट घेतलेले आहे. वन डे आणि टेस्टचा तर तो आज बी कॅप्टन आहे आणि चॅम्पियन्स ट्रॉफीपर्यंत कमीत कमी तोच राहणार आहे. तर आता दुसरी पण अशी समोर माहिती येते की रोहित शर्मा अवेलेबल राहणारच आहे किंवा होऊ शकतो Srilanka वन डे दौऱ्यासाठी, परंतु Virat Kohli आणि जसप्रीत Bumrah यांच्याबाबत अपडेट काहीच आले नाहीत. ते येणार आहेत का नाही या बाबतीत डाऊटच आहे, परंतु रोहित शर्मा मात्र कन्फर्म येणार असल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. तर या सगळ्या प्रकारावर काय वाटतं, खरंच Gautam Gambhir आपण कमी वन डे मॅचेस खेळणार आहोत म्हणून बोलून घेत आहे का विनाकारण यांना परेशान करण्यासाठी किंवा खूप सिनियर झाले म्हणून तुमच्या मर्जीनुसार तुम्ही नाही वागू शकत हे दाखवून देण्यासाठी करत आहे? या सगळ्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंट करून नक्कीच सांगा.